पिंगळवाडे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. आठला कवी प्रकाशजी पाटील यसनी अहिराणी रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गाई राहिनो. रचना नाव शे भामटा भामटा. सर्व अहिराणी ग्रुपवालासले मनाकडतीन आषाढी एकादशीन्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उंदरे गाडभर खाई बोख्या पंढोरीले जाये. उंदरे गाडभर खाई बोख्या पंढोरीले जाये. हाऊ भामटाना बोडा भक्ती इठोबाले दाये. हाऊ भामटाना बोडा भक्ती इठोबाले दाये. तेना खांदावरनी धज नई गगनमा माये. तेना खांदावरनी धज नई गगनमा माये. तेना धंगडासले देखी देव दातवट खाये. तेना धंगडासले देखी देव दातवट खाये. राज कलंकीन देखी झाया देव सुद्धा मुक्का. राज कलंकीन देखी झाया देव सुद्धा मुक्का. डाग कपायना झाके आते पोतभर बुक्का. डाग कपायना झाके आते पोतभर बुक्का. माय तुयसी निघाली, माय तुयसी निघाली, टाय गजरमा वाजे. माय तुयसी निघाली, टाय गजरमा वाजे. थाप मुरदुंगले मारे, डोक अभंग बी खाजे. थाप मुरदुंगले मारे, डोक अभंग बी खाजे. गाथा म्हणे का पिऊना गंगा सुरी धुईन का. गाथा म्हणे का पिऊना गंगा सुरी धुईन का. दिशाभूल करी करी पाप कमी हुई का. दिशाभूल करी करी पाप कमी हुईन का. गांजे गरीबले रोज तेले उखयमा कांडे. गांजे गरीबले रोज तेले उखयमा कांडे. आते रस्ते रस्ते पठ्ठ्या हाऊ आन सत्र मांडे. आते रस्ते रस्ते पठ्ठ्या हाऊ आन सत्र मांडे. दाये दगडेसले पाया लाये चाटुले तू पीठ.
दाये दगडेसले बाया लाये चाटुले तू पीठ. पाडे गरीबना भुसा रचे हवालीनी ईट. पाडे गरीबना भुसा रचे हवालीनी ईट. दिव अंतरा मालाये तेले दिसे आठे देव. दिवा अंतर मालाये तेले दिसे आठे वट. भामटाना पले नुसतं डोकं मूर्ती पुढे ठेव. भामटाना पले नुसतं डोकं मूर्ती पुढे ठेव. उंदरे गाडभर खाई बोख्या पंढोरीले जाये. उंदरे गाडभर खाई बोख्या पंढोरीले जाये. हाऊ भामटाना बोडा भक्ती विठोबाले दाये. हाऊ भामटाना बोडा भक्ती विठोबाले दाये. धन्यवाद.